सुस्वागतम. प्रेमाची गोष्ट मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मुक्ता ही कपड्यांच्या घड्या घालून कपडे घेऊन रूममध्ये येत असते, तर त्याच वेळेस आता सागर समोरून येत असतो आणि त्याची आता मुक्ताला धडक होते, तर मुक्ताच्या हातातील कपडे खाली पडतात. ते बघून मुक्ता म्हणते की काय हे, समोर बघून चालायचं ना. सागर आता मुक्ताची माफी मागतो आणि आता मुक्ता म्हणते की मी बघत होते ना कपडेकडे आणि खाली पडलेले कपडे घेण्यासाठी मुक्ता आता खाली बसते, तर तेवढ्यात पुन्हा सागरही खाली बसतो आणि त्याचे डोके पुन्हा मुक्ताला लागते. तर आता मुक्ता म्हणते की काय हे, आणि मुक्ता डोक्याला हात लावते तेव्हा मुक्ताच्या हातावर मेहंदीने तिने सागर हे नाव काढलेले असते, ते सागर समोर येते. तर आता पुन्हा हसत सागर हा मुक्ताला अजून एक टक्कर देतो आणि डोक्याला हात लावतो. तर आता सागरने सुद्धा त्याच्या हातावर मेहंदीने मुक्ताचं नाव काढलेलं असतं. मुक्ता म्हणते की आता एका हाताने मी कशा घड्या घालू, तर सागर म्हणतो मी एका हाताने मदत करू का, तर मुक्ता हसू लागते. मुक्ता म्हणते की तुम्ही दोन्ही हाताने कपड्यांच्या घड्या घालू शकत नाही तर एका हाताने कशा घालू शकताल. तेव्हा आता सागर मुक्ताकडे बघत म्हणतो की माझा एक हात आणि तुझा एक हात. ती ऐकून मुक्ता सागरकडे बघते आणि म्हणते की इंटरेस्टिंग. आणि आता साडीला एक हात धरत मुक्ता म्हणते की तुम्ही हे धरा आणि मी हे धरते, आणि आता दोघेही साडीची घडी घालू लागतात. त्यानंतर आता मुक्ता म्हणते की तुम्ही मागे जा, तर आता साडीचा पदर धरून आता सागर पाठीमागे जातो आणि आता मुक्ता एका हाताने साडीची घडी घालू लागते आणि प्रेमाने मुक्ता घडी घालत असताना आता सागरच्या जवळ आलेली असते आणि दोघेही समोर येतात, प्रेमाने एकमेकांकडे बघू लागतात. तर आता दोघांनी आपले हात समोर धरलेले असतात आणि सागरच्या हातावर मुक्ता तर मुक्ताच्या हातावर सागर हे नाव दोघेही बघत एकमेकांकडे हसू लागतात. त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी मुक्ता ही सकाळी उठून लवकर आता आंघोळ करून आरशासमोर येते आणि तिने काढलेली मेहंदी आता आरशात बघू लागते. तर सागरच्या नावाची ती मेहंदी आता जास्तच खुलून दिसत असते आणि सागरकडे बघत आता मुक्ता हसू लागते. तर आता सईने सांगितलेले बोलणे आता मुक्ताला आठवतं. सई म्हटलेली असते की मेहंदी जर जास्त वेळ हातावर ठेवली तर ती जास्त खुलून दिसते आणि मला तुमच्या दोघांच्याही हातावर खुललेली मेहंदी बघायची, असे सईचे बोलणे आता मुक्ताच्या डोळ्यासमोर येते. तर तेवढ्यात मुक्ताचे लक्ष सागरकडे जाऊन सागर झोपलेला असतो. तर मुक्ता म्हणते की सागर एवढ्या वेळ झोपले, यांना जायचं नाही का, आणि मुक्ता सागरला उठवते. तेव्हा आता सागर त्याच्या हातावरची मेहंदी बघतो आणि मुक्ताला म्हणतो की मला तुमची मेहंदी दाखवा. तर हसतच मुक्ता म्हणते की चला तुमचं काही ती. तेव्हा आता सागर म्हणतो की अहो मला तुमच्या हातावरची मेहंदी बघायची. हाताकडे बघत मुक्ता म्हणते की त्यात एवढं काय बघायचं, मी तर फक्त नावच लिहिलंय. तेव्हा आता सागर म्हणतो की तुम्ही जर तुमची मेहंदी दाखवली नाही तर मी सुद्धा माझ्या हातावरची मेहंदी दाखवणार नाही. तर आता मुक्ता म्हणते ठीक आहे नका दाखवू, मला काही फरक नाही पडत. तेव्हा उठून सागर आता मुक्ताला आपल्याकडे वळवतो. तर मुक्ताचे ओले केस सागरच्या अंगावरती आता आलेले असतात आणि ते केस आता मुक्ताच्या तोंडावर आलेले असतात आणि पुन्हा पुन्हा दोघेही एकमेकांकडे बघत एकमेकांच्या प्रेमात हरवून जातात. सागर आपल्या हाताच्या मऊवार स्पर्शाने मुक्ताच्या तोंडावरचे केस बाजूला करतो आणि आता सागर मुक्ताच्या चेहऱ्यावरून अलगद त्याच्या हाताचा स्पर्शाने सागरने आता मुक्ताला पुलकित केलेलं असतं आणि मुक्ता आता सागरच्या प्रेमात हरवून गेलेली असते. तर आता सागर म्हणतो की मी तुमचा हात बघितल्याशिवाय तुम्हाला सोडणार नाही. मुक्ता म्हणते की जाऊ द्या ना, मला मम्मी बोलावतात. तर सागर म्हणतो काही जरी झालं तरी मी सोडणार नाही. तर मुक्ता म्हणते की मम्मी येतील आणि मुक्ता म्हणते की चला ठीक आहे. आणि मुक्ता तिचा हात आता तोंडासमोर धरून तिची मेहंदी सागरला दाखवते. तर ती मेहंदी बघून सागर खुश होतो आणि म्हणतो की कसली मेहंदी रंगली तुमची. तर आता सागर मुक्ताच्या अजूनच जवळ येतो आणि म्हणतो की असू दे, प्रेमही माझं आहे आणि नावही माझं आहे. सागर म्हणतो तुमच्यातच म्हणतात ना, ज्याच्या नावाची मेहंदी जास्त रंगते त्याचं प्रेम जास्त असतं. मुक्ता म्हणते असं नाही असू शकत, आता तुमच्या हातावरची मेहंदी रंगली नाही म्हणजे माझं तुमच्यावर प्रेम नाही असं होऊ शकतं का? असं कसं होऊ शकतं? हे मुक्ताचे बोलणे ऐकता सागर पुन्हा प्रेमाने मुक्ताकडे बघतो आणि नकळतपणे मुक्ताने आपल्या प्रेमाची कबुली सागरला दिलेली असते आणि आपलंसुद्धा तेवढंच सागरवर प्रेम असल्याचे नकळतपणे मुक्ताने बोलून दाखवलेलं असतं. तर आता सागर अजूनच पुढे पुढे येत मुक्ताकडे येतो आणि म्हणतो की काय म्हणाला तुम्ही, पुन्हा म्हणा, मी ऐकलं नाही, काय म्हणाला? तर मुक्ता लाजून चूर झालेली असते आणि आता अजूनच जवळ येत सागर म्हणतो सांगा ना. तर लाजून चूर होत मुक्ता म्हणते काही नाही आणि मम्मी असे आता सागरला डचकवून म्हणत आता मुक्ता तेथून पळून जाते. तर सागर खूप खुश झालेला असतो आणि आपल्या हातावरच्या नावाचा सागर आता पटकन किस घेतो. इकडे आता सावनी तिच्या रूममध्ये विचार करते की माझ्यामुळे हर्ष खूप हर्ट झाला असेल आणि आता मी एक काम करते, मी त्याला जाऊन भेटते, मग मी तिथे गेले त्याला भेटले की मग त्याला चेंज वाटेल. पटकन आता सावनी ड्रायव्हरला कॉल करते आणि ड्रायव्हरला वर येण्यासाठी सांगते. सावनी म्हणते की काल जे गिफ्ट आले ना ते गिफ्ट जरा गाडीत ठेवायचे, तुम्ही वर या. इकडे आता सावनी विचार करते की काल मला प्रेमाने जे गिफ्ट आले ना ते सर्व गिफ्ट मी हर्षकडे घेऊन जाते आणि त्याच्या समोरच ओपन करते, तेवढंच त्याला बरं वाटेल असं म्हणत सावनी खुश झालेली असते. इकडे आता सागरचे कपडे धुण्यासाठी मुक्ताने घेतलेले असतात आणि खिशात काही आहे की नाही हे आता मुक्ता चेक करू लागते. आणि आता मुक्ताला सागरच्या खिशात एक चिठ्ठी सापडलेली असते. तेव्हा मुक्ता विचार करते की किती वेळा सांगितलंय महत्त्वाच्या गोष्टी खिशातून बाहेर काढत जा, पण हे काही ऐकतच नाही असे म्हणत आता मुक्ता ती चिठ्ठी उघडते तर ती 15 लाखाची रिसिप्ट असते. मुक्ता विचार करते की 15 लाखाची रिसिप्ट. मुक्ता विचार करते की 15 लाखाचं हे काय घेतलं असेल आणि हे काय असेल बरं, अशा विचारात आता मुक्ता हरवून गेलेली असते. तर आता तेवढ्यात आता मुक्ता ही सागरला फोन करण्यासाठी मोबाईल घेते तर पाठीमागून सागर तिथे येतो आणि म्हणतो की कपाटात माझी एक फाईल राहिली आणि सागर कपाटातून फाईल काढतो. त्याच वेळेस मुक्ता ही सागर समोर येऊन डायरेक्ट ती रिसिप्ट सागर समोर धरते.
ती रिसिप्ट बघून आता सागर खूप घाबरतो आणि मनात विचार करतो की आता यांना काय सांगू काय सांगू. तेव्हा आता मुक्ता म्हणते, मी तर डायरेक्टच विचारते, एवढं मोठं तुम्ही कोणाला गिफ्ट दिलं का? तेव्हा आता लगेचच सागर म्हणतो, सावनीला गिफ्ट तुम्ही द्यायला बोलले होतेत ना. आता सावनीला एवढे मोठे गिफ्ट दिल्याचे लक्षात येताच मुक्ताला राग येतो. तेव्हा आता सागर म्हणतो की हे बघा, पण मी काय गिफ्ट दिलं ते तर तुम्ही ऐका. सागर म्हणतो की तुम्हाला सुद्धा तसं गिफ्ट हवं आहे का? तर लगेचच मुक्ता म्हणते की एवढं महाग गिफ्ट. सागर म्हणतो की महाग कुठे आहे? तर आता सागर एक मिनिट असे म्हणत खिशात हात घालू लागतो. तर मुक्ता म्हणते की काही गरज नाहीये, मी सांगितल्यावरती मला नकोय ते गिफ्ट. मुक्ता म्हणते की एवढं जर गिफ्ट द्यावंसं वाटत असतं तर स्वतःहून मला दिलं असतं, आता नकोय मला मागितल्यावर गिफ्ट. आणि मुक्ता रागाने निघून जाते. तर आता सागर विचार करतो की सावनीला मी जे गिफ्ट दिलं होतं तेच मी आता यांना देतो. इकडे आता सावनी ही तिला दिलेले ते सगळे गिफ्ट हर्षच्या घरी घेऊन आलेली असते. तेव्हा हर्ष तिथे येत म्हणतो की हे काय, हे एवढे सगळे गिफ्ट? तर हसतच सावनी म्हणते की त्याचं काय आहे ना, मेहंदीतच मला मैत्रिणींनी हे सगळे गिफ्ट दिले असणार, कारण त्यांचं माझ्यावर तेवढं प्रेम आहे ना. सावनी म्हणते की मुळातच आहेच मी तशी लवेबल पर्सनॅलिटी आणि त्यांचं खरंचच माझ्यावर प्रेम आहे. तर आता सावनी म्हणते की त्यांचं माझ्यावर तेवढं प्रेम आहे आणि आता मी हे गिफ्ट ओपन करून बघते. पटकन सावनी आता एक गिफ्ट ओपन करते आणि म्हणते की वाव, बघितलं का हर्ष? तर हर्ष म्हणतो की बरोबर, खूप मस्त आहे. तर सावनी म्हणते की हर्ष तू पण बघ ना काही. आणि लगेचच हर्ष ते गिफ्ट बघू लागतो. तर त्यावरती सावनी आणि सागर कोळीतर्फे भेट असे ते गिफ्ट बघताच हर्ष म्हणतो हे काय, हे बघ सावनीने तुझ्यासाठी गिफ्ट दिलंय. तर ते गिफ्ट बघून आता सावनीचा चेहराच पडलेला असतो. तर आता मुक्तासाठी इकडे डिलिव्हरी बॉय आता सागरने मागितल्यामुळे गिफ्ट घेऊन आलेला असतो आणि ते गिफ्ट आता तो डिलिव्हरी बॉय आता सागरकडे देतो. आणि आता सागर ते गिफ्ट घेऊन मुक्ताकडे येतो आणि मुक्ताला म्हणतो की हे घ्या. तर मुक्ता म्हणते हे काय? तेव्हा सागर म्हणतो की सावनीला जे गिफ्ट दिलं होतं ते तुम्हाला हवं होतं ना, तेच मी आणलंय. तर मुक्ता रागाने म्हणते नकोय मला. सागर म्हणतो की आत्ता म्हणाला होता तुम्हाला पाहिजे, मग मी घेऊन आलो, तर आता काय नको म्हणताय तुम्ही. आणि आता सागर म्हणतो ठीक आहे. आणि सागर ते गिफ्ट फेकून देऊ लागतो. तर मुक्ता म्हणते की एक मिनिट एक मिनिट. आणि मुक्ता ते गिफ्ट घेते आणि वाजून बघू लागते. तर सागर म्हणतो की अहो खरंच त्यामध्ये गिफ्ट आहे. तर आता हर्ष म्हणतो की सावनी हे घे, तूच आता तुझ्या हाताने हे गिफ्ट ओपन कर. इकडे आता हर्षने सावनीला ते गिफ्ट उघडण्यासाठी सांगितलेले असतं आणि ते गिफ्ट उघडताच बघून सावनीला मोठा धक्का बसतो. हर्ष म्हणतो बघू काय, सागर कोळीने तुला गिफ्ट दिलं आणि त्यामध्ये कुकर असतं. तर ते कुकर हातात घेत हसतच हर्ष म्हणतो की सागर कोळीने तुला जे पाहिजे होतं तेच गिफ्ट दिलंय, असे म्हणत मोठमोठ्याने हर्ष आता हसू लागतो. तर सावनीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे सागर हा मुक्ताला म्हणतो की बघा तुमचं गिफ्ट जे मी सावनीला दिलंय तेच तुम्हाला आणलंय. पटकन आता मुक्ता ते गिफ्ट खोलते आणि ते कुकर बघून मुक्ता मोठमोठ्याने हसू लागते. सागर म्हणतो काय झालं हसायला? अहो लग्नात असंच काहीतरी गिफ्ट देतात ना.
आणि मला तिला गिफ्ट द्यायचं होतं तर मी कशाला अजून विचार करू, दिला मी डायरेक्ट कुकर घेऊन. तर मोठमोठ्याने मुक्ता हसू लागते. मुक्ता म्हणते की आता सावनी या कुकरचं काय करील, म्हणजे फिश करी करून हर्षवर्धनला खायला देईल का? अजून मोठमोठ्याने मुक्ता हसू लागते. तर आता इकडे सावनीवरती हर्षसुद्धा खूप हसत असतो. तर आता इकडे सावनी म्हणते की अजून किती वेळ हसणार आहे तू? हर्ष म्हणतो की मला एक कळत नाही, कुणाच्या प्रेशरखाली येऊन सागरने तुला हे असं गिफ्ट दिलंय. सावनी म्हणते की हर्ष प्लीज तू हसू नको आणि त्याच्या मेंदूसारखे त्या सागरचे विचार पण तसेच आहे हलकी. सावनी म्हणते की त्याला असं वाटतंय की लग्नानंतर हा कुकर घेऊन मी भांडी कुंडी खेळणार म्हणून. तर हर्ष मोठमोठ्याने हसू लागतो. सावनी म्हणते की ह्या जगात मला फक्त प्रिन्सेससारखं राहायचं आहे आणि त्यासाठी मला कोणीच थांबू शकत नाही. सावनी म्हणते की आता तू किती वेळ हसणार आहेस? आणि आता सावनी हर्षला धरते, पण तेवढ्यात हर्षच्या हातातील फाईल खाली पडते. तेव्हा ती बघून सावनीला मोठा धक्का बसतो. तर हर्ष म्हणतो काही नाही. तर सावनी म्हणते की अरे बघू दे ना काय कसली फाईल आहे. आणि सावनी ती फाईल उघडून वाचते तर सावनीला मोठा धक्का बसतो. तर आता हर्षकडे बघत सावनी म्हणते की हर्ष हे काय? तर आता हर्षला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. इकडे आता मुक्ता ही मोठमोठ्याने हसत असते. तर सागर म्हणतो काय झालं एवढं हसायला? तर हसतच मुक्ता म्हणते की सावनीला तुम्ही ही गिफ्ट दिलंय. तर पुन्हा लक्षात येत. आता मुक्ता म्हणते की एक मिनिट, तुमच्या खिशात मी बघितली ना ती 15 लाखाची रिसिप्ट होती. तर आता सागर म्हणतो की मी सावनीसाठी गिफ्ट घेतले हे तुम्हाला म्हटलं होतं, पण मी सावनीसाठी 15 लाखाचं गिफ्ट का घेईन? सागर म्हणतो अच्छा अच्छा, आता मला लक्षात आलं की त्या दिवशी तुम्ही माझा फोन चेक करत होते ना आणि तुम्ही अगोदरपासून माझा फोन चेक करताय, आता तर माझी खात्रीच पटली. सागर म्हणतो तुम्ही तर आता माझ्या टिपिकल बायको बनलात. तर मुक्ता म्हणते नाही हो, मी तर तुमचे कपडे धुण्यासाठी काढले होते. तर आता मुक्ता म्हणते की तुम्ही माझं विषयांतर करू नका बरं का, आणि मला हे सांगा हे 15 लाखाचं गणित काय आहे नेमकं? तर मुक्ता म्हणते की तुम्ही मला व्यवस्थित सांगा की तुम्ही 15 लाख कशावरती खर्च केले नाही, तर मी म्हणेन की तुम्ही 15 लाखाचं सावनीसाठी कुकर घेतलं. तर हसत सागर म्हणतो की नाही हो. तर आता मुक्ता म्हणते की मी मम्मीलाच बोलावते. तर सागर घाबरत म्हणतो की मम्मीला कशाला? तर मग मुक्ता म्हणते मला सांगा 15 लाखाचं काय केलं ते. सागर म्हणतो जाऊ द्या, सोडून द्यावं. तर मुक्ता म्हणते सोडून द्या, तुम्ही खोटं बोलतायत, खरं सांगा मला. तर आता सागर म्हणतो की तुमच्यासाठी 15 लाखाची मी ज्वेलरी ऑर्डर केली होती आणि तुम्हाला सरप्राईज देणार होतो. सागरचे ते बोलणे ऐकून मुक्ताला खूप आनंद होऊन मुक्ता ही अवाक झालेली असते आणि आता मुक्ता ही खूप आनंदी होऊन हसू लागते. तर डोक्याला अलगद आता हात मारत सागर म्हणतो की तुम्ही बायकांना अगदी टिपिकल असतात. तर आता मुक्ता खूप खुश झालेली असते आणि सागरचे मुक्तावरचे प्रेम आता समोर आलेले असते. तर इकडे ती फाईल बघून सावनीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता इकडे सावनी म्हणते की हर्ष तू बँकरप्ट झालाय आणि हे कसं झालं, केव्हा झालं? सावनी म्हणते मला का नाही सांगितलं? तर हर्ष म्हणतो की मी कुठल्या तोंडाने सांगणार होतो तुला आणि कसं सांगणार होतो. हर्ष म्हणतो, मी किती सत्य लपवण्याचा प्रयत्न केला पण नाही, शेवटी सत्य हे समोर आलंच. हर्ष म्हणतो, त्या सागर कोळीने मार्केटमध्ये माझं नाव एवढं बदनाम करून ठेवलं ना, तर मला साधं कोणी कॉन्ट्रॅक्टसुद्धा देत नाहीये. हर्ष म्हणतो, साधा कोणी माझा एक फोनही उचलत नाही आणि मी माझी लाईफस्टाईल चेंज करून मला तुला त्रास द्यायचा नव्हता. तर आता हर्ष म्हणतो की तेव्हा माझ्यासमोर काहीच पर्याय नव्हता. तर सावनी म्हणते की अरे हर्ष, पण मार्केट एवढं मोठं आहे, ते नाही तर दुसरा काहीतरी पर्याय असेल ना. तर हर्ष म्हणतो नाही. हर्ष म्हणतो, तुला काय वाटलं हे सगळं मी केलं नसेल का? हर्ष म्हणतो, मी प्रत्येक क्लायंटला पर्सनली भेटलो पण त्याचा काही उपयोग झाला नाही आणि मला हे तुला कळू द्यायचं नव्हतं. हर्ष म्हणतो की माझ्यावर ही अशी वेळ येईल असं मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता, पण मी पार कंगाल झालो सावनी. तेव्हा आता सावनीला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता हर्ष म्हणतो, माझ्याकडे काहीच राहिलेलं नाही आहे सावनी. तर आता हर्ष म्हणतो की मला आता काही दिवस बाहेर जावं लागेल. तेव्हा आता सावनीला अजून एक मोठा धक्का बसून सावनी म्हणते की मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आणि लग्न तर होणारच आणि ज्या ठरवलेल्या डेटमध्येच त्याच दिवशी होणार. इकडे आता सागर आणि मुक्ता बेडरूममध्ये आलेले असतात. तर आता सोप्याचा एक पाय तुटलेला असतो. तेव्हा आता सागर म्हणतो की तुम्ही या ना माझ्या कॉटवर झोपा. तर आता लगेचच मुक्ता म्हणते नाही नको. तर सागर म्हणतो की तुम्हाला असं वाटतंय की तुम्ही माझ्या इथे कॉटवर झोपला तर तुमच्या फिलिंग जाग्या होतील म्हणून. तर मुक्ता म्हणते की मला नाही वाटत तसं, मला का वाटेल तसं. तर आता मुक्ता म्हणते की मला काहीच प्रॉब्लेम नाही आहे तिथे झोपायला यायला. तर सागर म्हणतो की मग झोपून दाखवा ना. तर आता मुक्ता ही लगेचच सागर शेजारी कॉटवर येऊन झोपायला लागते. तर आता मुक्ता ही सागरसोबत कॉटवर येऊन एकत्र झोपत आता सागर आणि मुक्ताचे प्रेम समोर आलेले असते. तर आता मुक्ता आणि सागर एकत्र एका बेडवरती झोपून कसे प्रेम दाखवतात हे बघण्यासाठी आणि प्रेमाची गोष्ट मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.